चेन ते पप्पी दिसत आहे.
बापू माहिती ओढणी तरी. हळू हळू हळू.
थांबाई, मी घालते, मी घालते, आम्ही घालते साय. मी घालते.
मला घालायची नाही. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार सर्वांना.
झालं.
काय चाललंय सर्वांचं? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. या पटकन. मला गप्पा मारायला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाला का आपला मित्रांचा चहा पाणी? या श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शांत बसायचं. काय चाललंय सर्वांचं, आपल्या युट्यूब फॅमिलीचं?
काय चाललंय तुला?
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
कमेंट करा पटकन.
कमेंट्स करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. काय चाललंय सर्वांचं?
होळीच्या सर्वांना
गोविंद गजरे हाय.
हाय.
गोविंद भाऊ नमस्कार. श्री स्वामी समर्थ लाईव्ह आल्याबद्दल.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
बाळा फॅन थोडा कमी कर.
हो.
वरती फिरव.
नाही नाही, खाली खाली खाली.
नाही, वरती
इकडं
वरती फिरव.
बरोबर कर. हा.
काय चाललंय सर्वांचं, आपल्या युट्यूब फॅमिलीचं? लक्ष्मण भाऊ म्हणतात जय श्रीराम, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. स्वामी समर्थ.
होळीच्या ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला शुभेच्छा.
होळीच्या सर्वांना
आमच्या परिवाराकडून तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
Happy Holi to all. Happy Holi to all.
चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
कॉमेडी चॅनल आहे, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
शेअर करा, कमेंट्स करा. कुठून बघता?
कॉमेंट्स करा कुठून आहात तुम्ही.
आम्ही कर्नाटकहून
भरपूर लोक आहे, आम्ही सध्या कर्नाटक मँगलोर येथून आहोत.
तुमच्याशी गप्पा मारतोय. आपण कुठून आहे?
तसं आमचा पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका.
नमस्कार राजू भाऊ,
नमस्कार राजू भाऊ, नमस्कार मामाले, हाय,
Hi.
Like केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. राजू भाऊ झाला का चहा पाणी? चहा पाणी झाला का तुमचा? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार बाळांनो, नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? झाला झाला. 10 एप्रिलला आपला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. तरी कोणी कोणी काय काय सेवा चालू केल्या? सेवा जर चालू करायची असेल तर नक्कीच तुम्ही चालू करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही तारक मंत्र, एक माळ जप आणि स्वामी स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय पठण करू शकता.
स्वामी चरित्र 11 दिवसाची सेवा चालू आहे.
11 दिवसाची पण सेवा चालू करू शकता, 7 दिवसाची पण सेवा चालू करू शकता. आज मी आलमे गावाला गेलो होतो. आलमे गाव तर जवळ आहे भाऊ आम्हाला लई. राजू भाऊ, आलमे गाव भरपूर जवळ आहे आम्हाला.
आणि कोण आहे?
जुनं म्हणते तिकडं.
हा नाही, त्यांचं कोण आहे विचार मग.
नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं? बल्लाडवाडी, हो हो राजू भाऊ, बल्लाडवाडी आम्हाला खूप जवळ आहे. मित्रांनो नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi comedy channel आहे.
चॅनल आहे तुम्ही बसा,
चॅनलवरती जाऊन चॅनलला व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
व्हिडिओ नक्कीच आवडतील तुम्हाला. मँगलोर कर्नाटकवरून आम्ही बोलत आहोत. बाय, काळजी घ्या. हो हो राजूभाऊ, तुम्ही पण काळजी घ्या.
हो हो, तुम्ही काळजी घ्या.
सर्व युट्यूब फॅमिलीला आपल्या होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
जेवण करतो, चालते राजू भाऊ, जेवण करून घ्या.
चालतंय चालतं, जेवण करा.
असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला.
कॉमेडी चॅनल आहे.
तर तेच सांगत होतो, 10 तारखेला आपले स्वामी महाराज प्रकट दिन आहे. तर कोणी कोणी काय काय सेवा चालू केल्यात आणि चालू नसन केल्या तर आम्ही 21 दिवसाची सेवा चालू केलेली आहे. आणि 21 दिवसाची सेवा तुम्हाला आता नसन चालू करता येत तर नक्कीच तुम्ही 11 दिवसाची सेवा चालू करू शकता. 11 दिवसाची पण तुम्हाला नसेल जमत तर 7 दिवसाची पण सेवा तुम्ही चालू करू शकता. यामध्ये पहिलं तुम्हाला एक वेळा तारक मंत्र जप करायचा आहे, एक माळ जप करायची आहे आणि स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचायचे आहे.
प्रत्येकाच्या ह्याच्यावर असतं.
काय चाललंय सर्वांचं आपल्या युट्यूब फॅमिलीचं? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो,
करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बघताय कमेंट्स मध्ये
कॉमेंट्स करा मित्रांनो. भरपूर लोक आहेत, कॉमेंट्स करा, लाईक करा. काय चाललंय सर्वांचं? होळीसाठी सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आणि कोणी कोणी काय काय तयारी केलेली आहे होळीची?
नवीन असा
होळी खेळतात का तुमच्याकडं?
आपले बोलतच नाही माझ्या गावाला.
<coughs> कर्नाटकला इकडं होळी नाही खेळत आहे. काय काय ठिकाणी खेळतात, काय काय ठिकाणी नाही खेळत. होळी दहनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नवीन असेल शुभेच्छा.
ही होळी तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर रंग घेऊन येवो ही स्वामीचरणी प्रार्थना. असाच एकमेकांना सपोर्ट करत राहा आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल
कुठून कुठून पाहत आहेत आपले युट्यूब फॅमिली
कमेंट्स करा,
सांगा मित्रांनो, कुठून कुठून पाहतात? झालं का सर्वांचं चहा पाणी? शुभ सायंकाळ, गुड इव्हिनिंग.
लाईक करा, कमेंट करा पटपट. कळणार कसं करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. आजचे कॉमेडी व्हिडिओ आमचे चॅनलवरती जाऊन नक्कीच पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मित्रांनो, तुमच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला, तुमच्याकडनं काहीच नको, फक्त व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बस. काय चाललंय बाकी सर्वांचं? झाली का जेवणाची तयारी? आपल्या काही लोकांची जेवणाची तयारी झाली का?
हे परी नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय चाललंय सर्वांचं?
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ. जे नवीन आलेले आहेत त्यांना सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
होळीच्या शुभेच्छा सर्वांना.
होळीच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. आणि आज तुमच्या स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने आज आमचे 5K subscriber पूर्ण झालेले आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद सर्वांना.
असा सपोर्ट करत राहा, गरज आहे.
असा सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मित्रांनो. महाराष्ट्र जोडीला असा सपोर्ट करत राहा. सपोर्ट शिवाय आपण काहीच करू शकत नाही. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करायला विसरू नका. आणि होळीच्या लाख लाख शुभेच्छा तुम्हाला आमच्या सोमोशी परिवाराकडून आणि आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला आमच्याकडून पुन्हा एकदा होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. कमेंट करा, कमेंट करा, भरपूर जण.
कॉमेंट्स करा. तुमची अश्विनी ताई लेडीज टेलर आहे, त्याच्यामध्ये काही संदर्भात काही प्रश्न असतील ताईंना तर ताई विचारू शकता. चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. काय चाललंय सर्वांचं? उद्याची काय तयारी केली होळीची?
मुंबईला.
मुंबई साईडला आम्ही राहत होतो पहिल्यांदा. मुंबई साईडला होळी भरपूर खेळतात लोक. आपले UP बिहारचे जे बांधव लोक असतात ते होळी भरपूर खेळतात. त्या साईडला होळी जास्त साजरी केली जाते. आपल्याकडं फक्त महाराष्ट्रामध्ये होळी दहन केली जाते, पण तिकडं होळी कलरने खेळली जाते. म्हणजे पहिल्या दिवशी होळी साजरी करून दुसऱ्या दिवशी आपण धुलिवंदन साजरं करतो ना, तसं तिकडं ते कलर खेळायची प्रथा आहे तिकडं.
चला तर मित्रांनो, असं सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ खाली कमेंट करा, कसे वाटतात व्हिडिओ.
आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगा तुम्ही.
Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
काय चाललंय आपल्या युट्यूब चॅनलचं मित्रांनो? नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ.
सायंकाळ सर्वांना. चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का सर्वांचं जेवण? जेवण झालं का सर्वांचं?
बंद चालू करायला.
मित्रांनो नमस्कार सर्वांना,
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. काय चाललंय सर्वांचं?
चला का चहा कमेंट्स करा. कमेंट्स केल्याशिवाय कळणार कसं काय आम्हाला कुठून बघताय तुम्ही.
कॉमेंट्स करा मित्रांनो.
नवीन असेल
होळीच्या जे नवीन आले असतील त्यांच्यासाठी होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लाईक करा, शेअर
सपोर्ट करत राहा असंच Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. कॉमेडी चॅनल आहे आमचं. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
चला तर मग थोडा नेटचा इश्यू आहे, एक मिनिट, 2 मिनिटात पुन्हा येतो.